राज्याचे उपमुख्यमंत्री ajitdada pawar यांच्या अपघाती मृत्यूपश्चात yawal शहरात राष्ट्रवादी अजित pawar गटाच्या वतीने बंदची हाक देण्यात आली होती. या बंदला संमिश्र असा प्रतिसाद मिळाला, तर शहरातील शेतकी संघाच्या सभागृहात शोकसभेचे आयोजन देखील करण्यात आले होते. सर्व पक्षीयांच्या उपस्थितीमध्ये शोकसभेत उपमुख्यमंत्री ajitdada pawar यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. तसेच त्यांच्या आठवणींना प्रसंगी मान्यवरांनी उजाळा दिला. हा कार्यक्रम शनिवारी पार पडला.
खबर, खुश खबर, खुश खबर! आता जळगाव भुसावळ येथे जाण्याची गरज नाही. आपल्या yawal शहरात ब्रँड बाजार येथे गृहिणींसाठी आनंदाची बातमी. ऑनलाईन पेक्षाही स्वस्त kitchenware, electronics cooker, school tiffin, branded bottles, plastic crockery, अन्य भरपूर काही वस्तू आता एका छताखाली.
yawal शहरात सुरू झाले आहे ब्रँड बाजार व्यंकटेश एजन्सी. या एजन्सीमध्ये विविध प्रकारचे 1000 रुपयाचे साहित्य खरेदी केल्यास लकी ड्रॉ कुपन दिले जाणार आहे. या लकी ड्रॉ कुपनचा जास्तीत जास्त ग्राहकांनी लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. yawal शहरात ब्रँड बाजार व्यंकटेश एजन्सीमध्ये 1 फेब्रुवारीपासून सदर लकी ड्रॉ उपक्रम सुरू झाला आहे. तेव्हा ग्राहकांनी विविध प्रकारच्या इलेक्ट्रिकल साहित्य खरेदी केल्यास तसेच जनरल साहित्य खरेदी केल्यास 1000च्या खरेदीवर लकी ड्रॉ कुपनमध्ये तुम्हाला भाग घेता येणार आहे. तेव्हा yawal शहरात मेन रोडावर व्यंकटेश एजन्सी ब्रँड बाजारमध्ये एक वेळा अवश्य भेट द्या. प्रोपायटर जुगल पाटील, yawal. शहरातील तालुका शेतकरी खरेदी विक्री संघाच्या सभागृहात शनिवारी राज्याचे उपमुख्यमंत्री ajitdada pawar यांच्या अपघाती मृत्यू पश्चात शोकसभेचे आयोजन करण्यात आले होते. यात नगराध्यक्ष छायाताई अतुल पाटील, माजी नगराध्यक्ष अतुल भाऊ पाटील, जिल्हा परिषदचे माजी शिक्षण सभापती रवींद्र उर्फ छोटूभाऊ पाटील, जिल्हा परिषदचे माजी गटनेता प्रभाकर आप्पा सोनवणे, शिवसेना शिंदे गटाचे मुन्नाभाऊ पाटील, नगरसेवक उमेश फेगडे, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष shekhar दादा पाटील, ॲडव्होकेट देवकांत पाटील, आकाश चोपडे, राकेश सोनार, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती उज्जैन सिंग राजपूत, भाजपाचे तालुका अध्यक्ष सागर कोळी, शेतकी संघाचे तेजस पाटील, त्याचप्रमाणे भगतसिंग पाटील, प्राध्यापक मुकेश येवले, बापू जासूद, sakaliचे सरपंच दीपक पाटील, yawal येथील डॉक्टर विवेक अडकमोल सह मोठ्या संख्येत सर्वपक्षीय पदाधिकारी कार्यकर्त्यांची या शोकसभेला उपस्थिती होती. प्रसंगी उपस्थित मान्यवरांनी मनोगत व्यक्त करताना उपमुख्यमंत्री ajitdada pawar यांच्या कार्यास उजाळा दिला व त्यांच्या अनेक आठवणी या प्रसंगी त्यांनी मांडल्या. या कार्यक्रमाच्या यशस्वीकरिता राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष रितेश पाटील, विद्यार्थी राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष राकेश सोनार, ॲडव्होकेट देवकांत पाटील, कदीर खान, आकाश चोपडेसह आदींनी परिश्रम घेतले. तर या निमित्त राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वतीने शहरात बंदची हाक देण्यात आली होती. सकाळी मेन रोड, मुख्य चौक, विविध भागातील काही व्यावसायिकांनी स्वयंस्फूर्तीने आपापली दुकाने बंद ठेवली होती.
असा प्रसंग महाराष्ट्रावर कधी झाला नाही. अचानक आलेला या प्रसंग आजही आपल्याला त्याच्यात.
प्रतिनिधी इथं आपण जमलेलो आहोत, तर सर्वांनी 2 मिनिटं जागेवर उभं राहून दादांना श्रद्धांजली अर्पण करायची आहे.
ठेवलं आणि तसं बघितलं तर मागील कालखंडामध्ये एवढं 6 वेळेस उपमुख्यमंत्रीपद कोणी भूषवलं नव्हतं, असा एक इतिहास ज्यांच्या नावी नोंदले उपमुख्यमंत्री नामदार की अजितदादांचा असं दुःखद निधन झालं, विमान कोसळलं, तर ज्याला फोन येत असेल तर चाचपणीकरिता तो 10 ठिकाणी प्रत्येक जण फोन लावत होतो, का रे भाई बरोबर आहे का, का रे भाऊ बरोबर आहे का, हो काका बरोबर आहे का. परंतु ज्या वेळेस सोशल मीडिया मार्फत आणि प्रत्येक वाहिन्यांमार्फत आपल्या सर्वांना कळलं की दादा आपल्यात नाहीये.
yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथिकमध्ये 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथिकने हजारो रुग्ण बरे केले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, टेन्शन या सर्व गोष्टी लक्षात घेऊन तसेच पेशंटला असणारा त्रास आणि त्या त्रासामुळे दैनंदिन जीवनात येणाऱ्या अडचणी पूर्ण समजून घेऊन योग्य तो उपचार केला जातो. होमिओपॅथी औषधाचा कुठलाच साईड इफेक्ट होत नसल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करीत आहे.
तेव्हा डॉक्टरांकडे स्वतःचा उपचार घेण्याकरिता 2 दिवस अगोदर अपॉइंटमेंट घेणे आवश्यक आहे. डॉक्टरांच्या इतर व्हिजिट धुळे, छत्रपती संभाजीनगर येथे देखील आहे. दर रविवारी सकाळी 9 ते 12 या वेळेत चंद्रकिरण मेडिकल धानोरा येथे देखील त्यांची व्हिजिट असते. डॉक्टरांना त्वचारोगामध्ये देखील धुळे येथील एका नामांकित हॉस्पिटलमध्ये 10 वर्षाचा दीर्घ अनुभव देखील आहे. तेव्हा रुग्णांनी डॉक्टरांकडे उपचार घेण्यासाठी सदर क्लिनिकमध्ये 8 ते 12 या वेळेत अपॉइंटमेंटसाठी भेट द्या आणि डॉक्टरांकडून योग्य उपचार करून घ्या.